मित्रांनो नमस्कार, मी आज आहे चिखलदऱ्याच्या अतिशय भयानक अशा दरीमध्ये. म्हणजे जवळजवळ ही दरी आहे 2000 फूट खोल आणि तुम्ही पाहू शकता की वर उंच असं हे एक वर गाविलगड किल्ला आहे आणि हे गाविलगडचं वर असलेलं पहाड आहे आणि त्या पहाडाच्या आतमध्ये हे चाललेलं हे जे आहे म्हणजे दरी आहे. आणि या खोऱ्यातील रात्रंदिवस बकऱ्या चारायला, गवत आणायला, त्यानंतर गुराढोरांना चारा आणायला हे जे काका आहेत, हे सुखदेव काका येवले आहेत लवादा या गावचे. आणि अशा खोल दरीमध्ये ते मला घेऊन आलेले आहेत. आणि अशा खोल दरीमध्ये समजा उतरताना माझ्यासारखा माणूस येऊ शकत नाही, पण यांच्या बळावर मी आलेलो आहे मित्रांनो इथं. काका राम राम.
जय सियाराम.
काय नाव?
ह्या जो गवत शे, ह्या टिखाळी होय.
हां.
ह्या संधिवात, आणि यांना तेल निघस, ते हात पाय दुखणं, त्यांना तेल टिखाळी तेल म्हणून एक प्रसिद्ध आहे गवत.
हां. हां. हो.
हे आपला मेळघाटची वनस्पती आहे.
हां.
वनस्पती म्हणजे ते हे जो शे, तर हे आपलं प्रसिद्ध शे टिखाळी म्हणून ती ओळखलं जाते.
हां. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, हे अतिशय भयानक म्हणजे मौत के मुंह में जाना जिसको बोलते हैं, यही है वो जगह. कुठे होता काका चिताड्या?
ह्या इथे होता.
हां.
ह्या इथे वर चढणार, हां. त्या इथे वर बकऱ्यातले माऱ्या, चार बकऱ्या.
म्हणजे त्यानं चिताड्यानं काय इथे संडास केली शे?
हो.
हो काय?
ह्या इथे संडास काही त्यांना.
अच्छा. आणि काका, ह्या जो एरिया जो शे, हा मला असं वाटत की डेंजरस एरिया शे, नाही काय?
हा, डेंजर म्हणजे तर ह्या भीमझुला शे इथे.
हां, हां.
आणि तिकडे बाय तर आपलं देवी पेडना तो चंद्रभागानं उगम शे.
हो.
आणि हे नदी अशी जो काही ते हे पंढरपूरले पोहोचणे.
अच्छा, अच्छा.
हा, हे नदी पूर्ण चंद्रपूरले, आपलं पंढरपूरले पोहोचणे.
पंढरपूरले नाही काय?
हो.
आणि ह्या लागले काका तू मग समजा जेव्हा उतरस, हां.
ह्या लागते उतरण राहणार तर आपण इकडे मोझरी बी जाऊ शकतो.
हो.
आणि गवत पाणी जो बी आपल्याला लागणार तर आपण आणू शकतो इकडून.
बरं, वस्तापूर इथे किती जवळ पडत?
हा, इथे काय 2 एक किलोमीटर.
हो काय? आणि मोझरी?
मोझरी 1 किलोमीटर.
ह्या दिशी ना तो गाव मोझरीच होय का? ह्या पाहू बरं आपण, हे पाय, याला दाखवाना प्रयत्न करू.
हा, मोझरी.
हा मोझरी होय काय?
हा, मोझरी.
अच्छा, अच्छा. काका, पाय, हा मोझरी गाव बी दिशी ना इथे, नाही काय?
हो, हो.
आणि हा जो सामने दिशी ना तो जो मोठा, तो गोठाळी होय काय?
हा, गोठाळी.
वा, वा, वा.
वरे जो शे की नाही महादेव शे.
अच्छा, अच्छा, महादेव शे नाही?
हा, महादेव.
म्हणजे गोठाळी इथे किती दूर असेल काका?
3 किलोमीटर.
बापरे, जवळच शे नाही काय?
हा, जवळच आहे. 3 किलोमीटर असेल.
हो.
नमस्कार, मी आहे आज जो खाई आहे, म्हणजे याला काय म्हणूया आपण, पचांचं खोरं असं म्हणतात. आणि चिखलदऱ्याच्या जंगलातील हे एक असं म्हणजे अतिशय डीप असं आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हे भीमचुला म्हणून हे इथं प्रसिद्ध आहे. भीमचुला, भीमचुला म्हणजे भीमाने ज्या ठिकाणी स्वयंपाक केला होता असं एक मान्यता आहे की भीमाने घातलेला चुला. आणि तो चूल पहा किती मोठा आहे, म्हणजे एक दगड इकडे, दुसरा दगड तिकडे, तिकडे दगड आणि खाली आग लावणे आणि त्याच्यावर म्हणजे भीम सारखं अवाढव्य जसा होता, असं म्हटलं जातं महाभारतामध्ये की भीम हे अवाढव्य पुरुष होते, तर तसंच त्यांचा चुलासुद्धा अवाढव्य आहे. आणि अतिशय खाईमध्ये आहो आम्ही. माझ्यासोबत आहेत सुखदेव काका येवले, जे लवादा या गावचे आहेत आणि त्यांनी मला या अशा खतरनाक ठिकाणी आणलं. म्हणजे मी जवळपास आता इथं 47 वर्ष वय झालं, 47 वर्ष या जंगलात राहतो, पण इतक्या खाली उतरण्याची आजपर्यंत हिंमत केली नाही मी. तर धन्यवाद मित्रांनो. हे सुखदेव काका येवले.